हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचे Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना खेकडी कशी साफ करायची त्यावरती व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, जिवंतच खेकडे आहेत, मी विकत आणले ते अर्धा किलो खेकडे आहेत. आता हे साफ कसे करायचे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, चालतात ते खूप, तिथे जिवंत होते ना, त्यामुळे ते नाही का असे चावत होते, म्हणून मी तिथून अशा नांग्या तोडल्या. तर ह्या नांग्या असतात ना अशा अशा तोडून घ्यायच्या अशा. आणि ह्याचं हे असतं ना, हे कठीण भाग तो घ्यायचा. हा एकदम असं हे असतो, कठीण असतो खूप, तो काढायला असं खूप त्रास होतो. तर असं हे काढून घ्यायचं असं. हे बघा, असं काढलं की हे जे असतात ना त्याची अंडी असतात ते पण काढून घ्यायचं एका ह्याच्या साहाय्याने. बघा, ही नांगी घ्यायची अशी आणि त्याने असं काढून घ्यायचं. हे पण भाजीमध्ये टाकायचं.
बघा.
आणि हे जे आहे ना हे टाकून द्यायचं. कोणाला भरून करायचं असलं तर याच्यामध्ये मसाला भरून पण करतात, पण मग मी काही ते घेत नाही वगैरे, हे टाकून देतो आम्ही. आणि ह्या नांग्या असतात ना अशा, ह्या बारीक बारीक नांग्या आहेत ना ह्या अशा मिक्सरमध्ये वाटून घ्यायच्या त्या आणि त्याचं हे करायचं. आता याचा जो भाग आहे ना हे बघा, हे असं हे काळं काळं आहे, असं सगळं काढून घ्यायचं साईडला, काहीच ठेवायचं नाही. आणि हे शेल आहे ना त्याचं, हे पण असं काढून घ्यायचं. हे इकडचं आहे असं, ते पण काढून घ्यायचं. आणि हा पाट घ्यायचा चांगला असा स्वच्छ करून. तर याची अंडी आहे ना, हे बघ, हे पण काढून घ्यायचं. हे आणल्यानंतर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. अशी अंडी काढून घ्यायची अशी. आणि याचे दोन पार्ट करून पण टाकू शकता का असे पण टाकू शकता. आणि याची भाजी करायची शिजून. आता हे पाण्यामध्ये टाकते, पहिलं धुतलेलं होतंच. ह्या नांग्या अशा टाकून घेते, ह्या काय हे करायच्या नाही, जाड जाड आहेत ना ह्या नांग्या, म्हणजे याचे जे तोंड आहेत ना ते काढून याच्यात पाण्यात टाकायचे. हे बघा, हे शिजवून ना चावून त्याच्या हड्डी खायच्या. आता ह्या ज्या बारीक बारीक आहेत ना ह्या नांग्या वाटून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता हे अजून दाखवते करून तुम्हाला. हे बघा, हे नांग्या अशा तोडून घ्यायच्या, त्याचे पेदे पण तोडून घ्यायचे, डोके वगैरे. आणि हे कठीण भाग असतो असा, वेळ त्याला जोर लागतो असं काढायला. हे बघा, असं काढून घ्यायचं आणि सगळं साफ करून घ्यायचं असं. हे बघा, त्याची अंडी अशी असतात याच्या आतमध्ये. असं काढून घ्यायचं. याच्यात थोडीशीच आहेत अंडे, पहिले याच्यात जास्त होते ना. हे खेकड्याचं ना हे बनवलं जातं, सूप बनवलं जातं, ते पिलं जातं, खेकड्याचा रस्सा पण पिला जातो. हे बघा, असं काढून घ्यायची अंडी आणि हे टाकून द्यायचं साईडला. तर मी नांग्या वेगळ्या करून घेते. हे परत एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं साफ केल्यानंतर. असं काढून घ्यायचं त्या. आणि हे जे आहे ना असे, हे असं सगळं काढून घ्यायचं. याचे दोन भाग करायचे तर दोन भाग पण करू शकता. हे खूप चविष्ट असतं असं. हे बघा, अंडे काढले, सगळ्याचे अंडे काढून घेते मी आता. पावसाळ्यामध्ये खेकडी मिळतात अशी काळी खेकडी. नद्या नाल्यांना पुरा येतो, त्या पुरांमध्ये वाहून येतात, अशा नद्यांमध्ये येतात ही खेकडी. तर वर्षातून 3-4 वेळेस खावे ही खेकडे, शरीराला खूप चांगले असतं, बलवर्धक असतात हे खेकडे. ज्यांचे हाडं वगैरे मोडतात ना, फ्रॅक्चर वगैरे झाले असतात, तर ते लोक खेकडी खातात, म्हणजे त्यांचे हाडं लगेच जुळून येतात. खेकडीचा हा एक फायदा. लहान मुलांना सर्दी खोकला झाला तर याचं सूप पण दिलं जातं, रस पण दिला जातो याचा उकळून.
असे अंडे काढून घेतले सर्व. झाले आता सगळे साफ करून आपले. आता स्वच्छ 2-3 पाण्याने परत एकदा धुवून घ्यायचे आणि मग त्याचा रस्सा बनवायचा. मी तुम्हाला रस्सा पण बनवून दाखवणार आहे कसा तो. येते 2-3 पाण्याने स्वच्छ. हे बघ, हे सगळे घाण सगळे टाकून देते. खेकडी स्वच्छ धुवून झालेत आता बघा, 2-3 पाण्याने परत एकदा धुवून घेतली. त्याची अंडी पण एकदम धुवून घेतली परत स्वच्छ. आणि हे बघा, हे नांग्या वेगळ्या आता ह्या ना वाटून घेणार आणि एवढं याचे शिजवून याची भाजी बनवणार. खेकडी चिंबोऱ्या साफ करण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.